नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली आज मी सादर करणार आहे दहावी कविता. कवितेचं नाव आहे तांडव. मंडळी, विलेपार्ल्यामध्ये अनेक हरहुन्नरी कलाकार राहतात. कीर्ती भावे ही त्यापैकीच एक. आम्ही दोघंही पार्ले टिळकमध्ये एकत्र शाळेत शिकलो. मधुबनी पेंटिंग्स हा तिचा आवडता चित्रप्रकार आणि मधुबनी पेंटिंग्स काढण्यामध्ये कीर्तीचा एकदम हातखंडा आहे. तिच्या तिच्या चित्रांचं प्रदर्शन इंडियन फोक आर्ट एक्झिबिशनमध्ये नवी दिल्लीमध्ये तेवीस ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस ये येणाऱ्या या साल्या सालामध्ये भरणार आहे. तर तुम्हाला जर जमलं तर त्या प्रदर्शनाला जरूर भेट द्या आणि या चित्रांचा तिकडे जाऊन आनंद घ्या. तर तिने काढलेल्या अनेक चित्रांपैकी, कीर्तीने काढलेल्या अनेक चित्रांपैकी बजबजपुरी या नावाचं मुंबईच्या लाईफ लाईनवर काढलेलं चित्र मला एकदम भावलं. या चित्रामध्ये तुम्ही बघाल तर मुंबईच्या नेहमीच्या नजाऱ्याच्या पार्श्वभूमीवर दिसणारा तो डबेवाला, तो बसवाला, पोलीस किंवा रिक्षा टॅक्सीवाले हे म्हणजे खरं तर मुंबईच्या युद्धातले वीर. आपण म्हणतो ना, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला रात्रंदिन म्हणजे युद्धाचाच प्रसंग असतो. आणि हे जे अज्ञात वीर आहेत आपल्या भोवती फिरणारे, बसवाला, पोलीस, टॅक्सीवाले, हे म्हणजे खरं तर या युद्धातले वीरच. आणि आणि मग तो सव्वीस अकराचा हल्ला असो किंवा सात अकराचा पूर असो किंवा अगदी कोविड विरुद्धचं युद्ध असो, ह्या वीरांनीच मुंबईला अनेक वेळेला वाचवलं आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं, हे वीर असतात ते अज्ञात असतात, ते लोकांच्या समोर कधीच येत नाहीत. तर ज्या पद्धतीनं कीर्तीनं यांचं यांना या यांचं या चित्रांमध्ये यांची मांडणी केली आहे, त्याचप्रमाणे या वीरांना एक आदरांजली किंवा एक प्रतिबिंब, या त्यांच्याविषयी मला वाटणारं प्रतिबिंब मी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर सादर करतो Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवरची दहावी कविता. कवितेचं नाव आहे तांडव. सरल्या काळात मी पाहिलंय बलाढ्य भीमांना वल्लभ होताना. सरल्या काळात मी पाहिलंय बलाढ्य भीमांना वल्लभ होताना, आणि सरल्या काळात मी पाहिलंय अनेक निरांजनांना अलग होताना. सरल्या काळात मी पाहिलंय बलाढ्य भीमांना वल्लभ होताना. अन सरल्या काळात मी पाहिलंय अनेक निरांजनांना अल्लग होताना. सरल्या काळात मी पाहिलंय अर्जुनाला बृहन्नल्ला होताना. सरल्या काळात मी पाहिलंय अर्जुनाला बृहन्नल्ला होताना. अन सरल्या काळात पाहिलंय मी अनेकांना दुसऱ्यासाठी ईश्वर अल्ला होताना. सरल्या काळात मी पाहिलंय अर्जुनाला बृहनल्ला होताना. अन सरल्या काळात मी पाहिलंय अनेकांना दुसऱ्यांसाठी ईश्वर अल्ला होताना. सरल्या काळात मी पाहिलंय भीष्मावर शिखंडी मागून वार होताना. सरल्या काळात मी पाहिलंय भीष्मावर शिखंडी मागून वार होताना. सरल्या काळात मी पाहिलंय ग्रीष्माला सावलीचा आधार घेताना. सरल्या काळात मी पाहिलंय भीष्मावर शिखंडी मागून वार होताना. सरल्या काळात मी पाहिलंय ग्रीष्माला सावलीचा आधार घेताना. ऋतू बदलून गेले तरी अजून संपत नाहीये तांडव. ऋतू बदलून गेले तरी अजून संपत नाहीये तांडव. कुणास ठाऊक अनाहुत अज्ञातवासातून कधी बाहेर येणार हे पांडव. कुणास ठाऊक अनाहुत अज्ञातवासातून कधी बाहेर येणार हे पांडव. धन्यवाद. मंडळी, ही कविता कशी वाटली हे अभिप्राय देऊन जरूर कळवा. आणि हो, हा व्हिडिओ आपल्या आप्तस्वकीयांना आणि मित्रमैत्रिणींना जरूर फॉरवर्ड करा. आणि हो, जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. आता भेटूया पुढल्या भागात. तोवर धन्यवाद.